अठ्ठावीस जानेवारी रोजी पाच ते सहाच्या दरम्यान उमरेड परिसरातील शिव सिल्वर ओक शाळेच्या मागे शेत शिवारात सार्वजनिक ठिकाणी बावन्न ताश पत्त्यावर पैशाची बाजी लावून जुगार खेळताना आठ जण मिळून आल्याने त्यांच्याकडून एकूण नगदी चाळीस हजार पाचशे ऐंशी रुपये तसेच घटनास्थळी मिळून आलेल्या सहा मोटरसायकल एकूण किंमत दोन लाख पंचवीस हजार रुपये असा एकूण दोन लाख पासष्ट हजार पाचशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल उमरेड पोलिसांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. या प्रकरणातील आरोपितांमध्ये प्रशांत भागवत नेहते वय एकोणपन्नास, प्रफुल अशोकराव जांभुडे वय चौतीस, संदीप मारुती मौदेकर वय बत्तीस, तीनही राहणार मंगळवारी पेठ उमरेड, विश्वनाथ चंद्रभान सदावर्ते वय अठ्ठेचाळीस, प्रशांत वामदेवराव कारगावकर वय चाळीस वर्ष, दोनही राहणार जोगीठाणा पेठ उमरेड, महेश जनार्दन निखार वय अडतीस वर्ष राहणार बुधवारी पेठ उमरेड, गजानन गुणवंत हुंगे वय चाळीस वर्ष राहणार घाटाळी रोड उमरेड, उत्तम रामकृष्णाजी सातव वय सत्तेचाळीस वर्ष राहणार डहाके लेआउट उमरेड जिल्हा नागपूर यांचा समावेश आहे. सदरची कार्यवाही ही पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अप्पर पोलीस अधीक्षक संदीप पखाले, उपविभागीय पोलीस अधिकारी राजा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रमोद घोंगे, पोलीस उपनिरीक्षक वाघ, पोलीस हवालदार प्रदीप चौरे, राधेश्याम कांबळे, रमेश खरकाटे, पोलीस नाईक पंकज बट्टे, पोलीस शिपाई गोवर्धन शहारे, नंदकिशोर शेंडे, राजन भोयर यांनी पार पाडली आहे. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.